sangram chogule bigg Boss घरातून बाहेर, बिग बॉसला प्रेक्षकांनी केलं ट्रोल. काही दिवसांपूर्वी बिग बॉस घरामध्ये नव्या सदस्याने प्रवेश केला होता, म्हणजे वाईल्ड कार्ड सदस्याने घरामध्ये एंट्री केली होती, तो म्हणजे sangram chogule. परंतु मागील 2 आठवड्यांमध्ये तो फारही काही करू शकला नाही. आता sangram chogule याला घराबाहेरचा रस्ता दाखवण्यात आला आहे. तर नक्की काय घडलं हे जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. बिग बॉस मराठी सीझन 5ला प्रेक्षकांची पसंती मिळत आहे, त्यामुळे स्पर्धकांना बिग बॉस मराठीच्या चाहत्यांचा प्रेम मिळत आहे. सोशल मीडियावर बिग बॉस मराठी सीझन 5ची बरीच चर्चा सुरू असते, त्यामुळेच आता या सीझनचे काही आठवडे शिल्लक राहिलेले आहेत. तर काही दिवसांपूर्वी वाईल्ड कार्ड सदस्याने घरामध्ये एंट्री केली होती, तो म्हणजे sangram chogule. यावेळी त्याने मोठ्या जोशमध्ये येऊन निक्की तांबोळी आणि अरबाज पटेल यांना दमदाटी देऊन त्यांना टार्गेट करायला सुरुवात केली होती. परंतु काही दिवसानंतर आठवड्यामध्ये तो फार काही करू शकला नाही. आता sangram chogule याला घराच्या बाहेरचा रस्ता दाखवण्यात आला आहे. शनिवारच्या भागामध्ये sangram chogule त्याला घराबाहेर काढण्यात आलं. संग्रामला मागील आठवड्यामध्ये एकाच टास्कमध्ये त्याला खेचाखेची करताना गंभीर दुखापत झाली होती असे सांगण्यात आले होते. त्यावेळीच वैद्यकीय उपचारासाठी संग्रामला घराबाहेर काढण्यात आलं आहे. त्यानंतर आता बिग बॉस प्रेक्षक बिग बॉसला सोशल मीडियावर ट्रोल करत आहेत. त्यामुळेच एक नेटकऱ्याने लिहिलंय की तर या स्क्रिप्टेड शोचा कॉन्टेंट संपलेला आहे ते सांगा, सगळ्या प्रेक्षक वर्गाला समजले आहे तुमचा शो स्क्रिप्टेड आहे. म्हणून दुसऱ्या युजरने लिहिलंय की अरबाज वाचला रे, वा रे बिग बॉस तुमची शाळा आहे. तर या बिग बॉसच्या शोवरती तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. तुम्हाला बिग बॉसमध्ये कोण आवडतं ते सुद्धा कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.